श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे श्रावणी पहिला सोमवार आणि जवळजवळ 70 ते 71 वर्षांनी असा योग जुळून आला आहे की श्रावणातला पहिलाच दिवस सोमवारी आहे आणि खूप खूप सुंदर योगायोग आहे. आपल्याला श्रावणातल्या या सोमवारी सेवा उपाय दोन्ही करायचे आहे. आता उद्या पहिल्यांदा तुम्हाला सांगते की घरातली पूजा कशी करायची, शिवपिंडीची पूजा कशी करायची. ताई आम्हाला रुद्राभिषेक वगैरे येत नाही, आम्ही काय करू? तर तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे. सगळ्यात प्रथम आपल्याकडे शिवलिंग असणे अत्यंत जास्त आवश्यक आहे. तुम्हाला जसं मी नेहमी सांगते की श्रावणातला एक सोमवार तरी पारद शिवलिंग खरेदी करा आणि तुम्ही त्याची पूजा करा. आपल्याकडे पण मिळते, हवा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर, व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. पारद शिवलिंग असू दे, पितळी असू दे, स्फटिक असू दे, हे तिन्ही चांगले मानले जातात. त्याचप्रमाणे नर्मदेश्वरचे असू दे, तेही खूप चांगले असते, पण सगळ्यात उत्तम मानले जाते ते आहे पारद शिवलिंग. त्यामुळे घरामध्ये जे काही तुम्हाला सांगते, आता ओळीने 4 दिवस मी सांगते की काय काय गोष्टी घडत नाहीत. अपमृत्यू, अकाल मृत्यू, कुणाची सुसाईड म्हणा, अपघात या गोष्टी घडत नाहीत. ज्या घरात पारद शिवलिंगाची सेवा होते त्या घरात साक्षात श्री भगवान आपले महादेव स्थापित झाल्यासारखे असतात. आणि तुम्हाला काही रोज करायचंय का नाही, प्रत्येक सोमवारी जरी तुम्ही त्याच्यावर अभिषेक केला, दररोज साधा पाण्याने अभिषेक करा, प्रत्येक सोमवारी थोडंसं पंचामृत तयार करा, किती चमचे, 2 चमचे पंचामृत तयार करा, थोडंसं दूध, मध, तूप, दही, साखर असं पंचामृत तयार करा आणि तुम्ही शिवलिंगावर चढवा. त्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करा. आता उद्याची पूजा कशी करायची ते सांगते. जर तुम्हाला स्वतंत्र पूजा मांडायची असेल तर एका छोट्याशा पाटावर पांढरे वस्त्र अंथरा आणि त्यानंतर शिवपिंडीची पूजा करायला घ्या. आधी सगळ्या देवांची पूजा करून घ्या. प्रथम वक्रतुंड म्हणजे आपले गणपती राया यांची पूजा करून घ्या, सगळ्या कुलदेवीची वगैरे पूजा करून घ्या आणि पिंडी जी आहे शंकराची ती बाजूला ठेवा. त्यानंतर काय करायचं आहे, सगळ्यात आधी पाण्याने ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. रुद्र अध्याय जर तुम्हाला येत असेल तर तो मोबाईलवर लावून द्या, येत नसेल तरीही, आणि सरळ तुम्ही यूट्यूबला लावून त्याप्रमाणे अभिषेक केला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि स्वच्छ पिंडी पुसून घ्यायची आहे. पिंडी पुसल्यानंतर खाली पांढऱ्या अक्षता ठेवून त्याच्यावर पांढऱ्या ब्लाऊज पीसवर पांढऱ्या अक्षता ठेवून त्याच्यावर तुम्हाला पिंडी स्थापन करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्याला भस्म लावायचे आहे. भस्म लावून झाले की तुम्हाला त्याला गेजवस्त्र म्हणजे कापसाचे पांढरे वस्त्र, त्याला हळद कुंकू लावायचे नाही, पांढरे गेज वस्त्र तुम्हाला घालून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला भस्म लावून झाल्यावर स्वतःच्या कपाळी पण 3 बोटे भस्म लावून घ्यायचे आहे.
आणि नंतर शिवशंकराला तुम्हाला अत्तर लावायचे असेल, चाफ्याचे अत्तर लावा, छानपैकी पांढरी फुलं वाहा, धोत्र्याचं फळ वाहा, धोत्र्याचं फूल वाहा किंवा चाफ्याचं फूल वाहा, पांढऱ्या चाफ्याचं फूल वाहा, पांढरं धोत्र्याचं फूल वाहा, मोगऱ्याचा गजरा वाहा. कारण शृंगार हा शंकरांना अत्यंत जास्त प्रिय आहे. त्यामुळे जितकं तुम्ही नटवाल, जितकं सजवाल, जितकी पांढऱ्या फुलांनी त्यांची आरास कराल तेवढे ते तुमच्यावर प्रसन्न होतील. त्यानंतर एक तुपाचा दिवा लावा. तुपाच्या दिव्याने शंकराची लवतवती विक्राळा ब्रह्मांड माळा ही आरती करा आणि त्यानंतर सगळ्यांना साखर, केळ, उपवासाचाच पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे आणि तो सगळ्यांनी मिळून खायचा आहे. अशी घरातल्या घरात पूजा करायची आहे. आणि आता बाहेर जे पूजा करणार आहेत त्यांच्यासाठी पण सांगते, घरातून पाणी न्यायचं, पंचामृत तांब्याच्या भांड्यामध्ये न्यायचं नाही. पंचामृत हे स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा चांदीच्या भांड्यामध्ये न्यायचं आणि तुमच्या घरातूनच तुम्ही भस्म, फुलं, गेजमाळ हे सगळं घेऊन जायचं. सगळ्यात आधी पाण्याने अभिषेक करायचा, स्वच्छ पिंडी पुसून घ्यायची, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा, पुन्हा एकदा पिंडी पुसून घ्यायची, त्याचं तीर्थ जे आहे ते थोडंसं प्राशन करायचं आणि त्यानंतर बेलपत्र प्रत्येक पानाला गंध लावून पालथं व्हायचं, सरळ व्हायचं नाही, गुळगुळीत बाजू असती ती शंकरावर म्हणजे पिंडीवर झाली पाहिजे. अशा प्रकारे पिंडीची पूजा करून फुलांनी आरास करून 21 तांदळाचे अख्खे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. किती? 21. प्रत्येक तांदळाचा दाणा हातात घ्यायचा, तुमची इच्छा बोलायची, ओम नमः शिवाय म्हणायचं, महादेवा माझी इच्छा पूर्ण होऊ दे. व्याकुळतेनं तुमची इच्छा बोलायची की हे शिवशंकरा माझ्यावरची सगळी संकटे दूर होऊ देत, माझ्यावरच्या ज्या काही दुःख आहेत ते दूर होऊ देत. आणि तो तांदूळ तुम्हाला एक एक करत एक तांदूळ व्हायचा आहे, ओम नमः शिवाय म्हणायचं आहे, दुसरा तांदूळ व्हायचा आहे आणि दुसरी इच्छा बोलायची आहे किंवा एकच इच्छा 21 वेळा बोलायची आहे. आणि व्याकुळ होऊन म्हणजे महादेवांना ना आपल्या डोळ्यातल्या पाण्याची खूप जास्त दया येते. एक थेंब जरी पिंडीवर पडला ना तरी तुम्हाला इतकं इतकं त्यातून तुम्हाला काही मिळेल की मी तुम्हाला सांगू शकत नाही. त्यामुळे प्रत्येक तांदळासोबत तुमची इच्छा बोलायची आहे, कळवळीने इच्छा बोलायची आहे. तुम्हाला खूप गरज आहे आणि तुम्ही भगवंतांना शरण गेला आहात, या प्रकारे तुम्हाला इच्छा बोलत 21 तांदूळ अर्पण करायचे आहेत. हे अर्पण केलेले तांदूळ तिथं थोडे ठेवायचे, घरी थोडे आणायचे आणि भातात घालून शिजवून उपवास सोडताना सगळ्यांनी त्याचा भात खायचा. ही तुम्हाला पहिल्या सोमवारी 21 तांदळाचा हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे शिवामूठ व्हायची आहे आणि शिवामूठ वाहताना खरं तर लग्न झाल्यावर ना फक्त 5 वर्ष शिवामूठ व्हायची असते, असं सगळ्यांनी शिवामूठ व्हायची नसते, पण काही ठिकाणी पद्धत आहे की सगळेजण शिवामूठ वाहतात. आता आमच्याकडे पद्धत आहे ब्राह्मण समाजामध्ये की फक्त लग्नाला 5 वर्ष होईपर्यंत शिवामूठ व्हायची आणि ते जो मंत्र असतो तो म्हणायचा. मात्र काही ठिकाणी सगळीच म्हणजे प्रत्येक वर्षी शिवामूठ वाहिली जाते. तुमच्या इथे ती पद्धत असेल तर तसं सुद्धा तुम्ही अवश्य करू शकता. 21 तांदळांचा जो हा उपाय आहे तो तुमच्या इच्छा पूर्ण करण्यास अत्यंत जास्त मदतीचा होईल. त्यानंतर तुम्हाला शिवपिंडीसमोर म्हणजे महादेवाच्या मंदिरात शांत बसून 10 किंवा 11 माळी म्हणजे 11 तरी माळी किमान ओम नमः शिवाय मंत्राचा जप म्हणायचा आहे. ह्याचा शंकराचा जप नेहमी रुद्राक्षाच्या माळेवरच करायचा आहे, कारण रुद्राक्ष शंकर भगवानांना अत्यंत जास्त प्रिय आहे. रुद्राक्षाचे तोरणही आपल्याकडे आहे आणि रुद्राक्षाची ओरिजिनल माळही आपल्याकडे आहे. हवा असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. सातमुखी रुद्राक्ष धारण करायचा असेल, मी आत्ता काढला आहे. सातमुखी रुद्राक्ष धारण करण्यासाठी सुद्धा हे श्रावण महिना अतिशय उत्तम आहे. मुलांना गळ्यामध्ये गणपती रुद्राक्ष घालण्यासाठी सुद्धा हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो. त्यामुळे सगळ्यांनी गणपती रुद्राक्ष, सातमुखी रुद्राक्ष याची ऑर्डर करा. सातमुखी रुद्राक्ष मोठ्या माणसांसाठी धन संपत्ती, कर्ज संपणे, लक्ष्मी टिकून राहणे या सगळ्या गोष्टीसाठी सातमुखी रुद्राक्ष, अपघात न होणे, अपमृत्यूचे भय टळणे यासाठी सातमुखी रुद्राक्ष घातला जातो. त्याचप्रमाणे गणेश रुद्राक्ष मुलांच्या अभ्यासात प्रगती, मुलांनी सगळं ऐकणे किंवा मुलांना चिडचिड, जिद्दीपणा कमी होणे यासाठी मुलांना तो गणेश रुद्राक्ष घातला जातो. ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी त्यांनी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधा आणि तुमची ज्या वस्तू आहेत त्या मागवा. तुम्हाला संपूर्ण श्रावण महिन्यात त्या मिळून जातील, त्याची काळजी करू नका. बाकी उदबत्त्या आपल्याकडे भरपूर उदबत्त्या आलेल्या आहेत. बांबुलेस उदबत्त्या सुद्धा भरपूर आहेत आणि इतर सुद्धा खूप आहेत. तुम्ही सांगा ताई, तुमच्या मनानं 6 पाकिटं पाठवून द्या, मी पाठवून देते. भरपूर उदबत्त्यांची व्हरायटी, गंधाची व्हरायटी, भीमसेनी कापूर, हळद, कुंकू सगळं काही आपल्याकडे उपलब्ध आहे. लोबान धूप, शेणाच्या पंचगव्याच्या गाईच्या बनवलेल्या पंत्या, हे सगळं काही एकाच ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. गोमूत्र, गंगाजल, जे काही हवं असेल त्यासाठी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधा आणि उद्या 21 तांदळाचा उपाय करायला विसरू नका. हर हर महादेव, शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ.